वणी मध्ये गणपती उत्सव मोठ्या आनंदात साजरा. गणपती उत्सवात सर्व जाती धर्मातील लोकांचा असतो सहभाग. वणी शहर हे यवतमाळ जिल्ह्यातील महत्त्वाचे ठिकाण असलेले गाव आहे. सदर शहरांमध्ये विविध जाती, पंथाचे, धर्माचे लोक एकोप्याने राहतात. त्यामुळे येथील मोहरम हा उत्सव सर्व धर्मियाकडून मोठ्या गुणगोविंदाने साजरा केला जातो. विविधतेने नटलेल्या या शहरात कधीही हिंदू मुस्लिम किंवा हिंदू बौद्ध अशी दंगल झालेली नाही. म्हणूनच वणी शहर हे यवतमाळ जिल्ह्यातील शांत शहर म्हणून ओळखले जाते. वणी शहरातील विविध धर्मातील लोकांची बौद्धिक क्षमताही बुद्धिजीवी असल्यामुळे येथे धार्मिकतेच्या बाबतीमध्ये कोणत्याही मिरवणुकीला कधीच गालबोट लागलेले नाही. त्याच पद्धतीने गणपती उत्सव देखील वणी शहरात मोठ्या प्रमाणात विविध समाजाच्या लोकांकडून साजरा करण्यात येतो. विशेष म्हणजे अशा गणपती उत्सवामध्ये विविध जातीचे लोक सुद्धा सहभागी होतात. पोलिसांचे आदेशानुसार येथील गणपती मंडळांना नमूद केलेले रस्त्यावरूनच मार्गक्रमण करतात. सात व आठ सप्टेंबर रोजी विसर्जनाच्या दिवशी देखील पोलिसांनी नेमून दिलेल्या मार्गावरूनच आपापल्या गणेश मंडळांनी टागोर चौकामध्ये अतिशय शिस्तबद्ध पद्धतीने मिरवणुका घेऊन आले. त्यानंतर गणेशपूर येथील नदी घाटावर गणपती बाप्पाचे विसर्जन करण्यात आले. मिरवणुकीमध्ये शहरातील विविध वार्डातून गणपती बाप्पांना ट्रॅक्टर व इतर वाहनांमध्ये सजवून ठेवण्यात आले. त्या ठिकाणी रोषणाई व लाईटची व्यवस्था करण्यात आली. प्रसंगी त्यांनी फटाके फोडून व गगनभेदी फटाक्याची रोषणाई करून गणपती भक्तांनी आपला आनंद उत्सव साजरा केला. सदर मिरवणूकमध्ये सहभागी झालेले स्त्री पुरुष गणपती बाप्पांना शेवटचा निरोप देताना अक्षरशः नाचत होते. तर काही मंडळाजवळ लेझिम पथके होती. तर काही मंडळाकडे विविध कला दाखवणारे लाठीकाठीचे तरबेज व्यायामपटू आपापले कसब दाखवत होते. विशेष म्हणजे यामध्ये लहान मुला मुलींचा सुद्धा सहभाग होता. एक एक मिरवणुका रवींद्रनाथ टागोर चौकात आल्यानंतर गणपती उत्सव समिती व सामाजिक कार्यकर्त्याचे हस्ते गणपती मंडळाच्या प्रमुखास हार व श्रीफळ देऊन स्वागत करण्यात येत होते. तर काहींना पांढरी टोपी घालण्यात आली. सदर स्वागत स्थळी राजाभाऊ पाथरटकर, नारायण गोडे, अनुप खत्री, सुरेश मांडवकर, समाजभूषण बाळासाहेब खैरे, सुरेखा वडीचार, मंदाताई बांगरे, आरतीताई वांढरे, विजाताई अगत्तलवार, सुमित्रा गोडे, नीलिमाताई काळे इत्यादी उपस्थित होते.
विशेष म्हणजे महाराष्ट्राचे मनसे नेते राजूभाऊ उंबरकर हे देखील आपल्या वार्डातील गणपती बाप्पाला मंडळासह घेऊन आले. त्यांचे देखील समितीच्या वतीने स्वागत करण्यात आले. प्रसंगी उपविभागीय पोलीस अधिकारी सुरेश दळवे, ठाणेदार गोपाल उंबरकर यांनी सर्व पीएसआय व सर्व पोलीस यांच्या सहकार्याने चांगला पोलीस बंदोबस्त होता. वाहतूक शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक विजय महाले यांनी ट्रॅफिकची जबाबदारी चांगली सांभाळली. सदर गणपती बापाला अखेरचा निरोप देताना पोलीस खाते, सामाजिक कार्यकर्ते, गणपती उत्सव समितीचे पदाधिकारी व गणपती मंडळाचे अध्यक्ष पदाधिकारी व वणीकर समस्त नागरिक यांच्या सहकार्यामुळे सदर गणपती उत्सव शांततेने व आनंदाने पार पडला. प्रतिनिधी बाळासाहेब खैरे, News twenty four, aapki awaz.